नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या आजच्या मोठ्या ट्विस्टमध्ये तुमचं स्वागत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आज नंदिनी आणि जीवा हे होणार आहेत एकत्र, आणि एकत्र म्हणजेच फक्त शरीराने नव्हे, तर पाहूया पूर्ण एपिसोड. यासाठी आपल्या नंदिनीने जे जे काही हावभाव दाखवलेले आहेत यावर तुमचं थेट लक्ष जाऊ द्या. तर इथे नंदिनी लाजत आहे आणि त्यानंतर त्याने येऊन तिचा लाजलेला तो हात आहे ना, तो बाजूला केलेला आहे चेहऱ्यावरून. यानंतर ती पाहत आहे त्याच्या डोळ्यांमध्ये, तर नंतर तो तिच्या एवढं जवळ जातो की दोघं आता किस करणारच असतात. तोपर्यंत तिला समजतं की अरे इथे तर जीवा नाही आहे. त्यानंतर ती बेडरूममध्ये जाते आणि पाहते तर जीवा झोपलेला असतो आणि तो थंडीने कुडकुडत असतो. तेव्हा ती विचार करते की त्यांच्या अंगावर टाकलं पाहिजे. आता अंगावर टाकताना ती त्याच्या अंगावरती त्याची जी ब्लँकेट असते ती त्याच्या अंगावर टाकत असते. तेवढ्यात त्याला जाग येते पटकन, आणि जाग आल्या आल्यास तोही जागा होतो आणि पाहतो तर काय, नंदिनी जागीच आहे आणि ती खूप वेगळ्या नजरेने आपल्याकडे पाहत आहे. आता ती नजर म्हणजे कोणती हे त्यालाही कळत असतं. आता तोही शांत राहत नाही, तोही उठून बसतो आणि तिच्याकडे त्याच नजरेने
आणि यानंतर दोघंही एकमेकांच्या नजरेत पाहतच राहतात. आता ती नजर म्हणजे एकमेकांना भांबावून जाणारी अशी असते. आता नंदिनीला मात्र काही राहवत नाही. जी ब्लँकेट त्या दोघांच्या मध्ये असते तीही ती काढून बाजूला फेकून देते आणि त्याच्या अजून जवळ जाते. आता अजून जे जवळ गेल्यानंतर जीवाला मात्र समजत असतं की नंदिनीला त्याच्या प्रेमाची ओढ लागलेली आहे आणि तिला जवळ घेतलं पाहिजे. आणि हेच पाहता त्याने तिला पुन्हा जवळ घेतलं आणि तिला स्पर्श केलेला आहे. आता असा स्पर्श दोघांमध्ये होणार आहे की त्या दोघांमध्ये तो स्पर्श झाल्यानंतर त्या दोघांना वेगळं करणं थोडं रम्याला अवघडच जाईल. मग यानंतर रम्या जे काही प्लॅन करणार आहे आपल्याला ते 16 डिसेंबरला बघायला भेटणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करायचं आणि असेच रोज आपले अपडेट पाहायचे नवीन ट्विस्टसोबत मी तुमचं रोजच स्वागत करेन. तर पुन्हा आपण पाहू पुढचा अपडेट, तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते.